नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. सर्वसामान्यांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस यावेत यासाठी मुख्यमंत्री असताना पायाला भिंगरी लावून अडीच वर्ष काम केलंय. मात्र काहींनी बंगल्यात राहून एफ बीवर सरकार चालवलंय. घरात बसून फुकट बाबूराव प्रमाणे सरकार चालत नाही, अशी खरमरीत टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उबाठावर केली आहे. सांगोला विद्या मंदिर प्रशाळेच्या मैदानात आयोजित जाहीर आभार सभेत ते बोलत होते. तत्पूर्वी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते झालं. तसेच महाआरोग्य शिबिरात उपमुख्यमंत्री शिंदे यांनी भेट दिली. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की सांगोल्याच्या जनतेच्या हृदयात आजही शहाजी बापूच आहे. सांगोल्यातील नेते साधे आहे, पण काहींचा चेहरा भोळा पण भानगडी सोळा असा आहे. चेहऱ्यावर जाऊ नका, कारण आपणही इतके वर्ष चेहऱ्यामुळे फसलोय, असा टोला उपमुख्यमंत्री शिंदे यांनी उबाठाला लगावलाय. मागील अडीच वर्षात सांगोला मतदारसंघात पाच हजार पाचशे कोटींचा निधी दिला. आजवरच्या इतिहासात इतका निधी कोणीच दिला नव्हता. एखादी मॅच हरला म्हणून विराट कोहलीची बॅट थंड पडत नाही, तर पुढल्या मॅचमध्ये दुप्पट तुडून पडते आणि चॅम्पियन्स ट्रॉफी घरी येते. शहाजी बापू लढावे आहेत. शिवसेनेत जेव्हा उठाव झाला तेव्हा बापू पहिल्या दिवसापासून पहाडासारखे उभे होते. सांगोला दुष्काळमुक्त करण्यासाठी बापूंनी खूप प्रयत्न केले, असे ते म्हणाले. उपमुख्यमंत्री शिंदे पुढे म्हणाले की mahayuti सरकारने विदर्भ मराठवाड्यातील दुष्काळ कमी करण्यासाठी सिंचन वाढवण्याचा प्रयत्न केलाय. अडीच वर्षात सरकारने एकशे पन्नास सुप्रमा दिले आहे. नुकताच मंत्रिमंडळाने म्हैसाळ उपसा सिंचन प्रकल्पासाठी सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीसाठी एक हजार पाचशे कोटी मंजूर केले. सांगोल्याला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पासाठी आठशे त्र्याऐंशी पूर्णांक अठ्याहत्तर कोटी मंजूर केले. या तालुक्यात सर्व समाजाच्या कल्याणासाठी बापूंनी कामं केली आहे, असे उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. खुर्च्या बदलल्या तरी मनं बदललेली नाहीयेत आणि संकल्प सुद्धा बदललेले नाहीये, असेही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आणखी वेगाने राज्याचा विकास करणार आहोत, अशी गवाही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिली आहे. बाळासाहेबांची शिवसेना पुढे नेण्याचे काम आपण करत आहोत, असंही ते म्हणाले. जगद्गुरू तुकाराम महाराज पुरस्कार, महापराक्रमी महादजी शिंदे पुरस्कार, इंडियन एक्सप्रेसकडून देशातील शंभर शक्तिशाली व्यक्तींच्या यादीत समावेश करून केलेला सन्मान हे सर्व पुरस्कार मुख्यमंत्री नसताना मिळालेले असून त्याचे श्रेय जनतेचे आहे, अशी भावना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे आज येथे लोकार्पण झालंय. इंदू मिलमध्ये जगाला हेवा वाटेल असे बाबासाहेबांचे स्मारक साकारलं जात आहे. बाबासाहेबांच्या जिथे जिथे पाऊल खुणा आहे त्यांच्या आठवणी जिवंत करण्याचे काम mahayuti सरकारनं केलंय, असे उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. बाबासाहेबांना निवडणुकीत पराभूत करण्याचं काम काँग्रेसनेच केलं होतं, मात्र बाबासाहेबांच्या विचारांनी आपले सरकार चालत आहे. या राज्यातील गरीब, शोषित, वंचितांच्या कल्याणासाठी सरकार कटिबद्ध आहे, असेही उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.